मंडळी नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. राज्य, देश, विदेशातल्या बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्यांसाठी Viral Marathi News या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अवघ्या काही दिवसावर विधानसभा येऊन ठेपल्या आहेत. खूप प्रतिष्ठेचा विषय भाजपने विधानसभा केली आहे. नक्कीच भाजपचा अभूतपूर्व असा इतिहास आहे. या भाजपला प्रमोद महाजन, अटलबिहारी वाजपेयी, गोपीनाथ मुंडे असे नेते या भाजपला लाभले आहेत. परंतु जेव्हापासून महाराष्ट्राचं सत्ताकारण किंवा महाराष्ट्राचे सर्व सूत्रे devendra fadnavis या माणसाकडे आली, तेव्हापासून खरंच अशी म्हणण्याची वेळ आली की होय फडणवीस, तुम्ही भाजपचं वाटोळं केलं. नक्कीच महाराष्ट्रात भाजपचं वाटोळं करण्याचं काम फडणवीसांनी केलं. हे कसं, हे अवघ्या काही मिनिटात आपण बघणार आहोत. नक्कीच तोडाफोडीचं राजकारण करून महायुती सत्ता स्थापन केली. कुठेतरी जनतेला हे तोडाफोडीचं राजकारण नक्कीच पसंत आलं नाही आणि गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जनतेने भाजपला व महायुतीला हिसका दाखवत अतिशय कमी जागेवर आणून ठेवलं. कुठेतरी भाजपचे निष्ठावंत या तोडाफोडीच्या राजकारणात दुरावले का, याचा विचार केंद्रीय नेतृत्वाने केला पाहिजे. नक्कीच पक्षफुटीनंतर किंवा महायुतीची सत्ता आल्यानंतर कुठेतरी भाजपचा जो निष्ठावंत आहे तर तो भाजप सोडून इतर पक्षाची वाट धरत आहे. खूप मोठी लिस्ट नक्कीच या 2 वर्षामधली आहे. पुण्याचे माजी आमदार असलेले, पुण्याचे नगरसेवक असलेले रवींद्र लांडगे यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. पुण्याचेच दुसरे माजी आमदार भाजपचे असलेले बापूसाहेब पठारे यांनीसुद्धा राष्ट्रवादीत जाण्याचा व तुतारी हाती घेण्याचा निर्णय नक्कीच घेतला. गेल्या लोकसभेत जळगावचे खासदार असलेले, रनिंग खासदार असलेले उन्मेष पाटील यांनी भाजपची साथ सोडत उद्धव ठाकरे यांच्याशी संलग्न ते झाले. समरजित घाटगे असतील, कोल्हापूरचं खूप मोठं नाव समरजित घाटगे होतं, त्यांनीसुद्धा भाजपची साथ सोडत शरद पवार यांच्यासोबत ते गेले. स्नेहलता कोले असतील, विवेक कोले असतील, हे निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते किंवा निष्ठावंत भाजपचे होते, परंतु त्यांनीसुद्धा शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. हर्षवर्धन पाटील असतील, हे सुद्धा भाजप सोडण्याच्या तयारीत आहेत, तसे संकेतसुद्धा हर्षवर्धन पाटील यांनी दिले आहेत. धुळे जिल्ह्याचे किंवा धुळेमधले अमरीश पटेल हे भाजपचे आमदार आहेत, सध्या ते रनिंग आमदार आहेत, त्यांनीसुद्धा शरद पवार यांचं स्वागत करून कुठेतरी भाजपला ते धक्का देणार का? नक्कीच भाजपचा खूप मोठा इतिहास आहे. प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, यांनी भाजप घराघरात पोहोचवण्याचं काम महाराष्ट्रात नक्कीच केलं आहे. परंतु जेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भाजपची सूत्र आली तेव्हापासून कुठेतरी असं म्हणायची वेळ आली का? होय देवेंद्र फडणवीस, तुम्ही भाजपचं वाटोळं केलं आहे. नक्कीच भाजप रसातळाला महाराष्ट्रात घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.